नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम आवकाली त्रेसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार शंभर रुपये, कमाल दर सात हजार सहा हजार सातशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे बावन्न रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती अकोला अवकाली पाचशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सात हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचेचाळीस रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली सातशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे बारा रुपये, कमाल दर सात हजार पंचवीस रुपये जात आहे. लाल तूर. पुढील बाजार समिती दुधनी अवकाली पाचशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे शहात्तर.